तर आज आम्ही एका असा रहस्यमय मंदिरामध्ये गेलो जिथं होते भगवान शिवची स्थापना. तर चला, मी तुम्हाला सांगते की आम्ही कोणत्या मंदिरामध्ये गेलो होतो, म्हणजे हे मंदिर कुठे स्थित आहे आणि काय आहे यांचं रहस्य.
नमस्कार मंडळी, तर मी आहे
fouji मनीषा. सकाळी 7:30-8 वाजता घरचे सर्व काम आवरून आम्ही निघालो हिमाचलच्या दिशेने, कारण तिकडं आमचं छोटंसं कामही होतं. मग काय, रस्त्यामध्ये जात असताना हे छान असं मंदिर भेटलं. मग आमची गाडी थांबली त्या मंदिराजवळ. तर काय, उतरलो आम्ही सगळ्याजणी खाली आणि एवढी थंडी होती. हिमाचल प्रदेश म्हटल्यावर थंडी तर माहीतच आहे. दुनिया चाहे इधर की उधर हो जाए, लेकिन आम्ही स्वेटर काढणार नाही म्हणजे नाही. आणि मी स्वतः तर बिलकुलच काढू शकत नाही, कारण मला सगळ्यात जास्त थंडी वाजते. मग काय, तसेच
आम्ही पोचलो मंदिराच्या पायथ्याजवळ, जिथे की आपल्याला छोटंसं दुकान भेटलं आणि त्या दुकानामध्ये सर्वांनी जाऊन केली ना गर्दी. गर्दी करून सगळ्यांनी जो मंदिरात प्रसाद लागणार होता तो प्रसाद घेतला. फायनली सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतल्याच्या नंतर ना आम्ही चाललो वरती. पहा आता आमची पटलेबाई तुम्हाला काय सांगते.
आज हम आए हैं शिव पार्वती.
तर आमच्या पटलेबाईचा चिमणीसारखा आवाज आणि आमची पटलीबाई म्हणते की हम आए शिवपार्वती के मंदिर में. तर चला, मी तुम्हाला सांगते की हे मंदिर कुठं आहे. तर हे मंदिर आहे काटगड गाव आहे आणि कांगडा जिल्हा, हिमाचल प्रदेश. तर इथं स्थित आहे हे मंदिर. तर फायनली आम्ही त्या मंदिरामध्ये पोहोचलो. तर सगळ्यात कठीण काम म्हणजे ना हे शूज काढणं आणि शूज घालणं आणि शूज काढून नंतर बिना चपलीचं पैदल चालणं आणि एवढी फरची थंड होती का फार विचारूच नका. चला, फायनली आलो आम्ही त्या मेन मंदिराजवळ. तर काय, आमच्या मैत्रिणी लागल्या सगळ्या लाईनला. तर काय, डिसिप्लिन तो बनता है भाई, कुठेही लाईन तोडायची नाही, एकदम शिस्तीत चालायचं, कमांडर सोबत असो किंवा नसो. तर फायनली आम्ही पोहोचलो होतो मंदिरामध्ये.
ह्या मंदिराचं रहस्य आम्ही ह्या पुजारींना विचारलं, तर त्यांनी सांगितलं की ह्या जे दोन शिळा दिसत आहेत तुम्हाला, म्हणजे हे यामध्ये एक आहे शिवजीची मूर्ती आणि एक आहे पार्वतीची.
आणि ह्यांचा एक मस्त फोटो वगैरे घेतला मी.
तर ह्या ज्या शिळा आहेत ह्या वर्षभर वेगवेगळ्या राहतात आणि ज्या दिवशी म्हणजे महाशिवरात्र असेल त्या दिवशी ह्या ज्या वेगवेगळ्या ज्या शिळा आहेत त्या एकत्र येतात. म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये महाशिवरात्राच्या दिवशी हे दोन्ही शिवपार्वती यांचं मिलन होतं आणि ह्या दोन्ही शिळा एकत्र येतात. तर फायनली आम्ही गेलो म्हणून त्यांनी स्पेशल आमच्यासाठी, म्हणजे आमच्या फौजींसाठी स्पेशल त्यांनी एक आरती केली, म्हणजे आरती ठेवली आणि त्या मॅडम वगैरे होत्या, त्यांनी सगळ्यांनी आमच्यासाठी आरती केली. फायनली आरती वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही आलो बाहेर. आता आरती झाली म्हटलं प्रसाद तो बनताय. मग काय, त्यांनी सर्वांना आम्हाला प्रसाद दिला. मग काय, आमची पटलेबाई बोलली, मी कसं काय मागं राहणार बाबा. सगळ्यात अगोदर पटलेबाईंनी प्रसाद घेतलाही, खाल्लाही. तर त्यानंतर हे आहेत मन्नतवाले दिवे, म्हणजे कोणाची जी काही इच्छा वगैरे असेल त्यांनी हा दिवा तिथे जाऊन पेटवायचा. तर चला, फायनली दर्शन वगैरे आमचं झालं. तर तुम्हाला मी दाखवते खालचा हा मस्त हिमाचल प्रदेशचा व्ह्यू असा. तर सुंदर असा व्ह्यू पाहून झाल्याच्या नंतरनं आणि ह्या मंदिरामध्ये अजूनही खूप सारे म्हणजे इन्क्लुडेड मंदिर होते.
सगळ्या मंदिरामध्ये हिंडून झाल्याच्या नंतर किंवा फिरून झाल्याच्यानंतर आम्ही आलो बाहेर. ह्या दोन आंटी लोक भेटल्या, त्यांचे दोन फोटो काढून दिल्याच्या नंतर त्या एकदम खुश झाल्या. मग काय, त्यांच्यासोबत दोन वाक्य मी पंजाबमध्ये बोलल्या, ते तर एकदम खुश झाले माझी पंजाबी ऐकून. खुश म्हणजे एकदम हँग झाल्या. चला तर आली आमची शॉपिंगची वेळ. मस्त गेलो, पटले ताईने आमच्या डमरूपासून सुरुवात केली. समोर गेल्यावर हा मस्त गुल्लक भेटला आपल्याला. तर पटलेबाई म्हणली की बाबू के लिए एक गुल्लक ले लो. मी म्हटलं हा बाबू 2 मिनटात याचे 36 तुकडे करून टाकेन, तर गुल्लक घ्यायचा आम्ही कॅन्सल केला. मग काय, पटलेबाई आमची चालले समोर समोर मस्त सगळे वस्तू पाहत आणि मी तिच्या पाठीमागं कॅमेरामॅन बनत. तर वस्तू पण इतक्या छान होत्या ना, म्हणजे एकदम सगळ्याच नाही का फुलदाणी वगैरे सगळं. तर आम्ही फक्त पाहतच होतो. मग काय, पटलेबाईची आम्हाला इथं डुप्लिकेट भेटली. मस्त पटलेबाईचा एक फोटो काढला त्यांच्यासोबत. मग हा होता तिथं हुक्का. तर पटलेबाईला तो म्हटला, "ले लो." पटलेबाई बोलली, "नाही बाई, हम नहीं पीते हुक्का बिक्का." मग काय?
मग काय, त्याच दुकानामध्ये भेटला आम्हाला आमचा पर्सनल फेवरेट असा गॉगल. मग काय, मस्त गॉगल घेतला, लावून पाहिला, थोडीशी छाप मारली गॉगल लावून. मग पटलेबाई म्हटले, "दीदी, आपने लगाया, मैं भी लगाती हूँ." मग मस्त पटलेबाईने लावला. पटलेबाई आमची एकदम कडक दिसत होते. पाहिलं, मुलींनी इकडं गर्दी केली होती. आईला म्हटलं, काय जाऊन पाहा. पाहिलं तर काय बो, तेल उकळत होतं आणि शेजारीच पाहिलं काय, मस्त गरम गरम जिलेबी आणि पकोडे. मग काय, आमच्या मुली म्हणल्या, "चला, थोडा नाश्ते के लिए ले लेते हैं." मग मस्त जिलेबी आणि पकोडे पॅक करून घेतले. म्हटले, चला, आपण गाडीमध्ये जाऊन खाऊ. तर मग दीदी म्हटली, "चल मनीषा, तेरे लिए भी ले लेती हूँ." म्हटलं, "ले लो दीदी और क्या."
मग बसलो आम्ही आमच्या गाडीमध्ये सरकारची फुकटची पावडर लावत लावत समोरच्या प्रवासाला. चला, भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाबा, thank you for watching.